पंतप्रधान मोदी हे 25 ऑगस्टला Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या दौऱ्याला अर्थातच विशेष महत्त्व आहे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच Jalgaon दौरा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी मोदी यावेळी संवाद साधतील. विमानतळाजवळ मैदानावरती भव्य कार्यक्रम यावेळी पार पडणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या मैदानाची पाहणी केली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या सोबत आहेत. सचिन, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच Jalgaon दौरा आहे आणि या निमित्तानं जोरदार तयारी सुरू असेल. कसं चित्र एकूणच तयारीचं दिसतंय, कसं एकूणच दौऱ्याचं नियोजन आहे?
निश्चितच जर आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. 25 ऑगस्ट रोजी जळगावात त्यांचं आगमन होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जे लाभार्थी आहेत त्यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. Jalgaon शहरातील Jalgaon विमानतळा शेजारी जे मैदान आहे त्या मैदानावर त्यांचा हा दौरा पार पडणार आहे आणि एकंदरच या दौऱ्याची जय्यत तयारी प्रशासनाकडून आणि भाजपच्या मंत्र्यांकडून, भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून सुरू आहे. कालच मंत्री गिरीश महाजन यांनी या मैदानाची पाहणी केलेली आहे. एक भव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. जवळपास 1 लाख पेक्षा अधिक ज्या लाभार्थी आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या त्या ठिकाणी येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकांना काही महिन्यातच सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांचा Jalgaon जिल्ह्याचा हा जो दौरा आहे अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेचे मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसिद्धी ही महायुती सरकारकडून सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Jalgaon जिल्ह्यात येणार आहे आणि या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहे. त्यामुळे आता नेमकं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने संवाद साधताना ते नेमकं काय बोलणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे.
बरोबर, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा 25 ऑगस्टला होणारा Jalgaon दौरा.
25 तारखेला माननीय पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत. पुन्हा एक मोठा कार्यक्रम म्हणजे लाख सव्वा लाख महिला आमच्या भगिनी या ठिकाणी एकत्रित एअरपोर्टच्या समोर इथेच आपण ग्राउंडच्या ठिकाणी जागा ती निवड केलेली आहे आणि खूप मोठा भव्यदिव्य असा कार्यक्रम म्हणजे भूतो न भविष्य असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पंतप्रधान महोदय यांच्या उपस्थितीमध्ये होईल.
लोकसभेला महिला.